मिरजेतील व्यापारी व पद्मावती शांती सेवा फाउंडेशनचे संस्थापक व फर्स्ट स्टेप प्री स्कूलचे अध्यक्ष माननीय विवेक बंडू शेटे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान, नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे व फाटक आश्रम संस्थेला 51,000 मदत देण्यात आली. आज या शिबिरात 150 रक्तबाटल्यांचे संकलन व 10 मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा मोठ्या प्रमाणात भासत असल्याने अनेक मोठ्या शस्त्रक्रिया थांबल्या आहेत. त्यामुळे अनेक रुग्णांचे अतोनात हाल होत असल्याचे विवेक शेटे यांच्या लक्षात आल्यानंतर ते त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केले. त्यांच्या या शिबिरात उद्योगपती, व्यापारी, राजकीय नेत्यांनी रक्तदान केले. गेली अनेक वर्ष विवेक शेटे हे पद्मावती शांती सेवा फाउंडेशन व मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करीत आहेत. गेले 19 वर्ष ते रक्तदान शिबिर घेतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त 150 रक्तबाटल्यांचे संकलन व 209 रुग्णांची नेत्र तपासणी करून 10 रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. तसेच फाटक आश्रम संस्थेला 51,000 रुपये देणगी देण्यात आली. यावेळी मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, वसंतदादा ब्लड बँक, उषःकाल हॉस्पिटल, MSI blood bank यांनी रक्त संकलन केले.
शांती सेवा फाउंडेशन आणि मॉर्निंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष विवेक उर्फ बंडू शेटे मिरजेमधील सामाजिक, राजकीय, क्रीडा, सांस्कृतिक, व्यापार, व्यवसाय या सर्व क्षेत्रामध्ये एक उमलतं नेतृत्व आणि सर्वांना घेऊन जाण्याची एक हातोटी यांचा आज 51वा वाढदिवस. त्यांचा वाढदिवस गेली 19 वर्षे रक्तदान शिबिर घेऊनच असे एक चांगले उपक्रम की ज्या ठिकाणी कमीत कमी 150, 150, 160, 170, 200 अशा प्रकारे रक्ताच्या बाटल्या गोळा होतात. इतक्या चांगल्या प्रकारचं काम हे वाढदिवसानिमित्त करतात. आत्ताच त्यांनी आपल्या या 51व्या वाढदिवसानिमित्त फाटक अनाथ आश्रमसाठी त्या ठिकाणी इमारत उभी राहावी म्हणून 51,000 रुपयाची देणगीसुद्धा या ठिकाणी आज जाहीर केलेली आहे. असं एक चांगलं आमचं मित्र आणि मिरजेतील सामाजिक क्षेत्रामधील अतिशय नावाजलेले एक नाव विवेक उर्फ बंडू शेटे यांचा आज वाढदिवस. आम्ही सर्वांच्या वतीनं, वैयक्तिक माझ्या वतीनं आणि सर्व समाजाच्या वतीनं बंडू शेटे यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
माजी नगरसेवक मकरंद देशपांडे, भाजपचे शेखर इनामदार, माजी महापौर किशोर जामदार, राष्ट्रीय स्वयंसेवा संघाचे नितीन देशमाने, सुशांत खाडे, विलास देसाई, मदन तांबडे, किरण भुजबुडे, सागर वनखंडे, करण जामदार, डॉक्टर सुंदन्वा फाटक यांच्यासह अनेक सामाजिक, राजकीय व व्यापाऱ्यांनी शिबिरात उपस्थित राहून बंडू शेटे यांना शुभेच्छा दिल्या.